झाड पडून मयत झालेल्या दोन युवकांना शासनाच्या वतीनं भरीव आर्थिक मदत द्या भारतरत्न फाउंडेशनच्या वतीनं विभागीय महसूल आयुक्तांना निवेदन झाड पडून दुर्दैवी मृत्युमुखी पडलेल्या युवकांच्या खर्चांना शासनानं आर्थिक मदत द्यावी यासाठी भारतरत्न फाउंडेशनच्या वतीनं विभागीय महसूल आयुक्त कार्यालयात अपर आयुक्त अरविंद लोखंडे यांना निवेदन देण्यात आले नाशिक रोड मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर मालधक्का रोड गाव येथील युवक गौरव भास्कर रिपोर्टे आणि सम्यक भोसले वयवर्ष वीस हे वरील श्रमवस्तीतून सातपूर येथे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत बारा मेला दुपारी तीन वाजेच्या सुमारास रोजंदारीवर कामाला जात होते काही दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू असल्यामुळे सातपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुलसमोरील रस्त्यांच्या कडेला जुने झाड हे जीर्ण झालेले असल्यानं अचानक कोसळून दोन्ही युवकांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला मयत दोन्ही युवक घरातील पुरुष होते वयानं अगदी लहान असून कुटुंबाचा उदरनिर्वाह करता ते काम करत होते नैसर्गिक आपत्तीमुळे या युवकांचा बळी गेलेला असून राज्य सरकारनं या दोन्ही युवकांच्या कुटुंबियांना आर्थिक पाच लाखांची मदत करावी अशी मागणी करण्यात आली आहे सदर निवेदनावर भारतरत्न फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रेरणा रवींद्र जाधव चंद्र मोरे आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते चंद्रकांत भालेराव किरण चंद्र मोरे हिरे राजू चंद्र मोरे आदींच्या स्वाक्षरी आहेत बारा मे रोजी सातपुर येथे गुलमोहराचं झाड जार, झाडाची फांटी पडून झाड पडून आंबेडकरी समाजातील दोन युवक गौरव भास्कर रिपोटे वयवर्ष वीस त्याचप्रमाणे सम्यक भोसले वयवर्ष वीस या दोन आंबेडकरी युवकांचा झाड अंगावर पाडल्यामुळे मृत्यू झालेला आहे अत्यंत दुःखद दा, घटना आहे या घटनेला आम्ही जाहीर निषेध करतो प्रशासनाने वेळीच दखल घेतली पाहिजे या दोन आंबेडकरी युवकांचा मृत्यू झालेला आहे आज या ठिकाणी सन्माननीय विभागीय आयुक्त साहेब प्रवीणजी गिराम साहेब यांना निवेदन देण्या देण्याक आम्ही या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते किरण नाना चंद्र मोरे आमच्या सामाजिक कार्यकर्ते प्रेरणा चंद्र मोरे प्रेरणाताई सामाजिक कार्यकर्ते दादा दोंदे आमचे किरणजी हिरे आपले चंद्र मोरेच ना चंद्र मोरे आज हे शिष्टमंडळांनी सन्मान्य आयुक्तांची भेट घेऊन या दोन युवकांचा जो दो प्रश्नाच्या हालगर्जीपणामुळे जो झाड पडून मृत्यू झालेला आहे त्या युवकांना मुख्यमंत्री निधीतून जास्तीत जास्त सहाय्य शासनाच्या वतीने करण्यात यावं त्यांना पाच लाखाची मदत करण्यात यावी त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबावर जो जो आघात झालेला आहे त्यांना शासनाच्या वतीने मदत भरभरीव अशी मदत करण्यात यावी या कामी आज आम्ही प्रश्नाची भेट घेतलेली आहे आणि त्या भोसले आणि रिपोर्ट प कुटुंबाला शासनाकडून पाच लाखाची मदत जाहीर करावी आणि त्यांना न्याय द्यावा या कामी आज शिष्टमंडळ त्यांटलेलं आहे तरी आमच्या या मागणीचा निवेदनाचा शासनाने आमच्या मागण्यांचा विचार केलेला आहे शासनापर्यंत आम्ही या मागण्या मांडलेल्या आहे तरी यावर शासनाच्या प्रतिनिधींनी आयुक्त साहेबांनी सखोल सक, असं सा, आश्वासन दिलं आहे का तुम्हाला न्याय मिळेल जे कुटुंबावर आघात झालेला आहे जे आंबेडकी समाजाचे दोन युवक आहे त्यांना शासनातर्फे भरू अशी मदत करू आणि ज्या ज्या अडचणी जे प्रशास जे प्रश्नाच्या वतीने जे हलगरी पण होतं कुटुंबाला संजय गांधी निरा योजनेमधून पेन्शन लागू करण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे